दसऱ्याच्या निमित्तानं सोन्याची बाजारपेठ जळगावमध्ये सोने खरेदीवर जोर. विजयादशमीसाठी म्हैसूरचा राजवाडा सज्ज. जम्बो सफारी पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी. उत्तर भारतात रंगणार रावण दहनाचा सोहळा. इंदूरमध्ये एफडीआयच्या रावणाचा पुतळा. सोन्यानं प्रतितोळा तीस हजारांचा टप्पा पार केलेला असला तरीही सोन्याची प्रमुख बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या जळगावमध्ये दसऱ्याच्या निमित्तानं आज खरेदीचा मोठा जोर पाहायला मिळतोय. विजयादशमीसाठी म्हैसूरचा राजवाडाही सज्ज झालाय. म्हैसूरची जम्बो सफारी पाहण्यासाठी जगभरातनं पर्यटकांनी गर्दी केली आहे. या मिरवणुकीत नेहमीप्रमाणे बारा हत्ती सहभागी होतील. उत्तर भारतात रावण दहनाचा सोहळा रंगतोय. इंदूरमध्ये लोकांनी एफडीआयचा निषेध करण्यासाठी सरकारच्या पुतळ्याचं दहन केलं, तर पाटण्यातही सरकाररूपी रावणाच्या पुतळ्याचं दहन झालं. दसऱ्याच्या निमित्तानं बाजारात जोरात खरेदी सुरू आहे. सणाच्या दिवशी गोडाधोडाचा बेत असल्यानं मिठाईची सुद्धा मागणी वाढली आहे. शिर्डीतही दसऱ्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा होतोय. साईबाबांनी पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे अठराला महासमाधी घेतल्यानंतर दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी मोठ्या उत्साहात साई पुण्यतिथी उत्सव साजरा केला जातोय. पुण्यामध्ये शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या पुरंदरे वाड्यावर दरवर्षी शस्त्रपूजेचा कार्यक्रम होतो. आजही बाबासाहेबांच्या संग्रहात असलेल्या इतिहासकालीन पारंपरिक शस्त्रांची साग्रसंगीत पूजा झाली. विजयादशमीच्या निमित्तानं आज नागपुरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं पथसंचलन केलं. पहाटे सहा वाजता या पथसंचलनाला सुरुवात झाली. दसऱ्याच्या निमित्तानं आज देशभरात रावणाच्या पुतळ्याचं दहन केलं जातं. मात्र गडचिरोली जिल्ह्यातील परसवाड येथील आदिवासी बांधव मोठ्या श्रद्धेनं रावणाची पूजा करतात. जिल्ह्यातील आदिवासी वर्ग मोठ्या प्रमाणात एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात. तिकडे हिंगोलीमध्ये एकाहत्तर फूट उंच रावणाचं दहन होतं. त्याचबरोबर चाळीस फूट उंच मेघनाद आणि पंधरा फूट उंच शूर्पणखेचंही दहन केलं जातं.